नमस्कार, रामकृष्ण पाटील. आज शेतकरी बांधवांचा एक प्रश्न घेऊन आलेलो आहो. आज शिंदखेडा तालुक्यातील डाबली धांदरणे या गावामधून या स्पॉटवरती आम्ही बोलत आहात. जवळजवळ स्वातंत्र्य भेटल्यानंतर जवळजवळ आपण आज शतक एकविसव्या शतकात पदार्पण करत आहोत. पण आज आपण बघितली आपल्या शेतकऱ्या बांधवांची रस्त्याची दुरावस्था खूप अतिशय बिकट अशी अवस्था या पूर्ण महाराष्ट्रामध्येच झालेली आहे. खरं तर आज आता तुम्ही बघितलं असेल की गाळं येत होतं आणि कसाबसा शेतकरी तर ते जात होतं आणि खूप कष्ट यातना त्या शे बैलांना होत होत्या. तर खूप दुर्दैव म्हणावं लागेल. आज मी इथं आलेलो आहो. ही रेल्वे जो आहे भुसावळ तर सुरत हा रेल्वे महामार्ग आहे आणि इथं कितीतरी गावं असतील. इथं तर आता आज जो स्पॉट आहे हा डाबली धांदरणं आहे. तर या स्पॉट पासून डाबली पासून डाबली तर धांदरणे येथील शेतकरी अजंदा या शिवारामध्ये यांची शेती आहे. जवळजवळ दोन ते तीनशे शेतकऱ्यांची इकडं शेती येत असते आणि प्रामुख्याने वेळोवेळी या शेतकरी बांधवांनी तहसीलदार असतील, रेल्वे प्रशासन असेल यांना पत्रव्यवहार केला, परंतु कुठलाही उपयोग होत नाही. या जवळजवळ या बऱ्याच दिवसाची ही जी विटंबना होत आहे या रस्त्याची तर खूप दैनंदिन दैनंदिन अशी झालेली आहे. तर मी माननीय रेल्वे मंत्री यांना सांगू इच्छितो की हे म्हणजे जवळजवळ सुरत ते भुसावळ पूर्णच पूर्णच जिथून हे पूल गेलेले आहेत त्यांची व्यवस्था खूप खराब झालेली आहे. प्रामुख्याने या डाबली धांदरे गावाजवळ हा जो जाणारा रस्ता आहे अजंद्यापर्यंत जात असतो. इथून खूप शेतकऱ्यांची म्हणजे कठीणाईचा सामना करावा लागत असतो. याच्यानंतर गेट क्रमांक एकशे चौतीस तिथं देखील अशीच अवस्था आहे. आम्हाला डाबली धांदरणं, बाबुडद या नागरिकांना नरडाणा उपजिल्हा आपलं उपतालुका रुग्णालय आहे नरडाणा, तर तिथं दळण वळण वळण करण्यासाठी इथून नागरिक जात असतात. तिथं देखील असाच या पुलाचा बट्ट्याबोळ झालेला आहे. मी विनंती करतो माननीय मुख्यमंत्री की ज्यांना महाराष्ट्राचे लाडके मुख्य मुख्यमंत्री म्हणतात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी या प्रश्नामध्ये, कारण की हा प्रश्न खूप मोठा आहे, या शेतकरी बांधवांवर येणाऱ्या याच्यामध्ये आपण बघत असतात कोण पुराचा सामना करत आहात तर कोण कोण या अशा पुलांच्या रस्त्यांचा सामना करत आहात. आजही शेतकरी सुरक्षित नाही आहे, त्यांना जो मिळालेला रस्ता आहे कुठलाच कागदावर दिला जात नाही. आजही रस्त्यापासून आज हजारो लाखोच्या संख्येने शेतकरी त्रस्तित आहेत आणि या त्रासाला, या जाचाला कंटाळून शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्याचा रस्ता नाही त्या ते शेतकरी उत्पन्न घेऊ शकत नाही, ते कर्जबाजारी होतात आणि ते आत्महत्याला प्रवृत्त होत असतात. तर माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्याचे रेल्वे मंत्री आदरणीय पंतप्रधानजी मोदी साहेब, जोपर्यंत हा व्हिडिओ शेअर करता येईल शेतकरी बांधवांनो, या मंत्र्यांच्या लक्षात आणून द्या आणि हा जो रस्ता आहे तो चांगला व्हायला पाहिजे, जेणेकरून याच्या माध्यमातून तो क्लिअर करण्यात येईल. आणि शेतकऱ्यांना आपण बघत आहात, आपण किती वर्षापासून या रस्त्याचा आपण हे करत आहात, हा कष्टाला सामना करत आहात बुवा तुम्ही?
वीस पंचवीस वर्षापासून इथून वापर पाणी चालू असतात कायम सतत चोवीस तास पाण्यामध्ये प्रवास करावा लागतो.
बरोबर बरोबर. तर खूप अशा, आणि आम्ही स्थानिक प्रशासनाला वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत. संजू आप्पा सांगा, तुम्ही किती दिवसापासून तुम्हाला गाडी वगैरे, तुम्हाला माल कापूस कसा आणावा लागतो?
बहात्तर सालापासून.
बहात्तर सालापासून, म्हणजे त्यांचे आजोबा, वडील आणि परत तिसरी पिढी येणाऱ्या काळात चौथी पिढी चालू होईल.
हो हो हो. हो हो हो.
तर खूप अति अतिशय कष्टाचा त्रासदायक हा रस्ता आहे. हा त्वरित प्रशासनाने याच्यावर एक तोडगा निघू शकतो की एक भुयार भुयार रेल्वे रस्ता हा होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये.
बाय
पाण्यामुळे खा पाण्यामुळे खालून जाण्यापेक्षा वरून
बोगदा,
बाया बायांना बी बायांना बी
जावं लागतं. रेल्वे रेल्वेमुळे अडचण येते
बरोबर,
बायांना पण जात आहे.
आणि लेडीज लोक बी वरून जातात बुवा, गाडी इकडनं तिकडनं रेल्वे येते म्हणून त्यांना बी धाक आहे किंवा काही होऊ शकतं बुवा, म्हणून हे अडचण आम्हाला त्वरित दुरुस्त करावी ही विनंती आहे.
दूर व्हावं लागला.
अतिशय बिकट अशी परिस्थिती आहे. निश्चितच हा व्हिडिओ माझ्या शेतकरी बांधवांनो जिथपर्यंत पोहोचवा तिथपर्यंत की मुख्यमंत्री साहेब असतील, पंतप्रधान साहेब असतील, त्यांच्यापर्यंत हा गेला पाहिजे. आणि आम्ही स्थानिक प्रशासन, तहसीलदार, रेल्वे प्रशासन यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत, कुठलाही उपयोग होत नाही. आम्ही आशा बाळगतो की आम्हाला या शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही नम्र विनंती.